निसर्गात असे अनेक पक्षी आहेत जे आपल्याला त्यांच्या खास रचनेमुळे सहज लक्षात राहतात. त्यापैकीच एक म्हणजे उघड्या चोचीचा करकोचा, स्टॉर्क फॅमिलीमधला Asian Openbill Stork. Nature's Flavour या आपल्या चॅनलवर आतापर्यंत आपण निसर्गात अनेक प्रवास केलेत. आज आपण अशाच एका अनोख्या रचनेचा, निसर्गाने समजून घडवलेल्या जीवाचा मागोवा घेणार आहोत, जो वेगळा दिसतो पण त्याचं अस्तित्व निसर्गासाठी अत्यंत गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या पक्षाचे संपूर्ण जीवन, प्रजनन हंगाम, पिल्लं आणि तो निसर्गासाठी का उपयुक्त आहे, हे सगळं काही नेचर्स फ्लेवरच्या या खास भागात. Nature's Flavour या निसर्गप्रेमी मंचावर आपलं स्वागत आहे. प्रत्येक पक्षाची रचना काहीतरी वेगळी असते आणि त्यामागे असतो निसर्गाचा विचार. उघड्या चोचीचा करकोचा असाच एक पक्षी आहे ज्याची चोच अर्धवट उघडी असते, पण ती त्याला गोगलगाय पकडण्यासाठी उपयोगी ठरते, जे त्याचे मुख्य अन्न आहे. शरीराचा रंग प्रामुख्याने पांढरट आणि पंख काळसर. हा पक्षी जेव्हा आकाशात झेप घेतो तेव्हा त्याचा मोठा विंगस्पॅन सहज लक्ष वेधून घेतो. उडताना त्याची रचना आणि हालचाल क्षणभरासाठी फ्लेमिंगोची आठवण करून देते. हे पक्षी मुख्यतः दक्षिण आशियात आढळतात. भारत, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, कोकण या भागात पाहायला मिळतो. पावसाळ्यापूर्वी किंवा पावसाळ्यानंतर काही भागातून स्थलांतर होताना दिसते. मुख्यतः भारतात हे पक्षी तलाव, नदीकाठी आणि शेतीच्या परिसरात आढळतात. हे पक्षी पार्शली मायग्रेटरी असतात, म्हणजे अशी प्रजाती ज्या प्रजातीतील काही पक्षी स्थानिक पातळीवर स्थिर राहतात. इतर पक्षी विशिष्ट ऋतूंमध्ये, विशेषतः हिवाळ्यात स्थलांतर करतात. आम्हाला एका झाडावर खूप सारी घरटी दिसली. प्रत्येक घरट्यात करकोचा पक्ष्याची हालचाल सुरू होती. पिल्लं डोकं बाहेर काढत होती. काही घरट्यातून उठून हालचाल करत होती. झाडावर खूप सारे पक्षी होते आणि त्यांच्या आवाजाने सगळी जागा गजबजली होती.
हे सर्व पाहून खूप गंमत वाटली. जणू त्या झाडावर एक छोटंसं पक्ष्याचं गावच वसलेलं होतं. करकोचा भारतात मुख्यतः जून ते सप्टेंबर या पावसाळी महिन्यात प्रजनन करतो. काही भागात त्याचं प्रजनन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहतं. विशेषतः जिथे भरपूर पाणी आणि त्यांचं आवडतं खाद्य शिंपले, गोगलगाई भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. मोठ्या झाडांवर, वृक्षांच्या टोकावर किंवा उंच फांद्यावर कॉलोनियल नेस्टिंग म्हणजेच सामूहिक घरटी बांधतात. काड्या, फांद्या, गवत वापरून तयार केलेली साधी पण मजबूत घरटी असतात यांची. अनेकदा इतर पाणपक्ष्यांसोबत जसे इग्रेट्स, कॉर्मरंट्स यांचा एकत्र घरट्यांचा समूह असतो. यांची अंडी पांढऱ्या रंगाची, थोडीशी निळसर किंवा फिकट रंगाची असतात. प्रत्येक वेळेस दोन ते चार अंडी घालतात. नर आणि मादी दोघंही घरटं तयार करतात. प्रजनन दरम्यान दोघंही पालक अतिशय सक्रियपणे अंडी आणि पिल्लांची काळजी घेतात. पिल्लं पाच ते सहा आठवड्यात उडण्यायोग्य होतात. हे पक्षी झाडावर गोंधळ उडवणारी वसाहत तयार करून सामूहिकपणे घरटी बांधतात. करकोचा सामान्यतः मूक असतो, पण प्रजनन काळात किंवा घरट्याजवळ चोचीने टकटक आवाज करून संवाद करतो. या पक्ष्यांमध्ये साईट मेमरी असते. प्रजनन काळात ते अनेकदा मागच्या वर्षीच्याच झाडावर परततात, जर ते ठिकाण सुरक्षित आणि योग्य असेल तर. निसर्ग सांगतो, घरटं मायेचं असेल तर पावसासोबत आठवणीही पुन्हा पुन्हा त्या झाडाकडे येतात, दरवर्षी पुन्हा नव्याने. जणू घरटंही आठवणी ठेवून वाट पाहत असतं.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.